आज पदवीधर D.Ed कला शिक्षक व शिक्षकेतर संघ महाराष्ट्र यांचे अधिकृत उमेदवार महादेव माने यांनी पुणे विधान भवन येथे पुणे विभाग शिक्षक मतदारसंघामधून उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी संघटनेचे राज्य व जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. तसेच अध्यक्ष दिलीप आवारे, उपाध्यक्ष दीपक अंबावकर, कोषाध्यक्ष भास्कर काळे, सदस्य अशोक सरोदे मुंबई, प्रकाश आरोटे नगर, महादेव साबळे रायगड, रंजनाताई सपकाळे पुणे, बाजीराव सुपे मावळ, सोपान ठाकर लोणावळा, प्रदीप ठाकर पुणे, आबा गायकवाड पुणे, इंद्रजित मेमाने पुणे, सचिव प्रताप सर्जेराव पुणे, विलास घोगरे, डॉक्टर उज्ज्वलाताई हातोळे मुंबई, हनुमंत बोरे पुणे, सुरेश जारखंड मंचर, नवनाथ तावरे पुणे आदी मान्यवर उपस्थित असल्याची माहिती रिपोर्टर संतोष गाजरे यांनी दिली आहे.
विभाग शिक्षक मतदारसंघ विधान परिषद पुणे विभागामार्फत शिक्षक आमदार निवडणूक आम्ही पदवीधर D.Ed समन्वय समिती कला क्रीडा शिक्षक यांच्यामार्फत आमचे अधिकृत उमेदवार म्हणून महादेवजी माने यांना संघटनेने उमेदवारी दिलेली आहे. पदवीधर D.Ed शिक्षकांचे अनेक प्रश्न विधान परिषदेमध्ये प्रभावीपणे मांडण्यासाठी महादेवजी माने यांना संघटनेने उमेदवारी दिलेली आहे आणि ते नक्की निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
नमस्कार. आज संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातून संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या समवेत आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी हा सगळा जनसमुदाय जमलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षकांच्या अनेक समस्यांना वाचा फोडण्यासाठी सेवाज्येष्ठता असेल, विनाअनुदानितचा मुद्दा असेल, पेन्शन योजना असेल, या असे अनेक मुद्द्यांना वाचा फोडणे आणि याचा आवाज शिक्षकांचा या सभागृहामध्ये उठवून त्यांना योग्य न्याय देण्याचं काम करण्यासाठी संघटनेने माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला पात्र ठरेन. या सर्व संघटनेच्या कार्यकर्ते आणि सभासदांच्या पाठबळावर माझा विजय निश्चित आहे हे मी या प्रसंगी सांगू इच्छितो. आणि या निमित्तानं तमाम पुणे विभागामधील सर्व शिक्षकांना या निमित्तानं मी निवेदन करतो की आपण प्रथम पसंतीचं मत देऊन मला भरघोस मताने विजयी करावं एवढी मी आपल्या याच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो.
महादेव माने सरांचा पदवीधर मतदारसंघांचा.
शिक्षकेतर महासंघ महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य, पदोन्नती, प्रथम नियुक्ती, अखंड सेवेनुसार सेवा ज्येष्ठता या मुद्द्यांसाठी खरं तर आम्ही सर्वप्रथम एकत्र आलो. त्यातूनच आमचा एक ग्रुप तयार झाला. त्या ग्रुपचं रूपांतर संघटनेमध्ये झालं आणि आम्ही एकत्रित आलेल्या सर्वांनी डीएड पदवीधर कला क्रीडा शिक्षक शिक्षकेतर संघ महाराष्ट्र या नावाने त्याचं रजिस्ट्रेशन देखील केलं. पदवीधर डीएड शिक्षकांच्या अनेक समस्या आहेत. 40 वर्षापासून आम्हाला पदोन्नतीपासून वंचित ठेवलेलं आहे. अलीकडेच अधिसूचनेवरती हरकती मागवल्या, मात्र त्यावरतीही पुढे काही झालेलं नाही. आमच्या पाठीमागे ना पदवीधर आमदार आहे ना शिक्षक आमदार आहे, आमच्या पाठीमागे कोणीही नाही. डीएड पदवीधरांच्या समस्या सोडवण्यासाठी कोणी नाही. म्हणून आमच्या हक्काचा, आमच्या अस्मितेच्या प्रश्नांना, आमच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी एक खंबीर असे नेतृत्व आम्हाला हवं आहे आणि ते नेतृत्व आम्हाला माने सरांच्या रूपाने सापडलेलं आहे. त्यामुळे आम्ही पदवीधर समन्वय राज्य समितीने बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये एकमुखाने महादेव माने सरांना पुणे शिक्षक मतदारसंघामधून आम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. आज आम्ही सर्वजण त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतो आहोत आणि आम्हाला खात्री आहे, पुणे जिल्हा जरी मोठा असला तरी प्रत्येक जिल्ह्यामध्ये डीएड शिक्षक, पदवीधर शिक्षक, क्रीडा शिक्षक आणि शिक्षक शिक्षकेतर या सर्व लोकांचा आम्हाला पाठिंबा मिळेल आणि माने सर प्रचंड मतांनी विजयी होतील असा आम्हाला सर्वांना विश्वास आहे. माने सर हे आमच्या सर्व अडीअडचणी सोडवण्यासाठी विधान परिषदेमध्ये डीएड शिक्षकांचं एक नेतृत्व म्हणून, बुलंद आवाज म्हणून त्या ठिकाणी ते प्रश्नांना वाचा फोडतील असा आम्हाला या ठिकाणी विश्वास वाटतो आहे.
माने सर आगे बढ़ो.
सपकाळे रंजना. संघटनेने माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे की महिला आघाडी प्रमुख म्हणून. तर या सर्वांच्या मते मी असं सांगते की आम्ही पहिल्यांदा आमचा उमेदवार दिलेला आहे आणि ठामपणे आम्ही सुद्धा पाय रोवून उभं राहणार आहोत आणि इतरांच्या पायाखालची जमीन नक्कीच हलवणार आहोत आम्ही. आणि मी असं म्हणेन की आला रे आला महादेव माने, डीएड वाल्यांचा ठाण्या वाघ आला आणि नक्कीच ते विजयी होणार आहे, यात तिळमात्र शंका नाही. मी सर्वांना निवेदन करते, तमाम महाराष्ट्रातील शिक्षकांना विनंती करते की जे अन्यायग्रस्त आहे त्यांनी नक्कीच फक्त आणि फक्त महादेवजी माने सरांनाच मत द्यावं आणि त्यांच्या अन्यायाला नक्की यातून वाचा फुटणार आहे आणि त्यांचे सगळ्या समस्या ज्या आहेत त्या महादेव माने आणि आमची जी संघटना आहे त्या माध्यमातूनच सुटणार आहे, हा मला पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद.
डीएड मतदार संघाच्या या संघटनेतर्फे अधिकृत उमेदवार श्री महादेव माने सर आहेत आणि आमचा सर्वांचा त्यांना संपूर्ण पाठिंबा आहेच. परंतु या निमित्ताने शिक्षक मतदार संघाच्या मतदारांना मी आवाहन करू इच्छिते की श्री महादेव माने यांना भरघोस मताने निवडून येण्यासाठी प्रचंड प्रतिसाद द्या, आपलं मत पहिल्या पसंतीने नोंदवा आणि महादेव माने सरांना अगदी बहुमताने निवडून देण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कारण खऱ्या अर्थाने शिक्षकांच्या समस्या तळमळीने मांडणारा हा जो डीएड मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघाच्या या संघटनेतून महादेव मानेंना आम्ही निवडणुकीसाठी उभं केलेलं आहे आणि निश्चितच आम्हाला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये आमचे उमेदवार जे निवडून येणार आहेत ते महादेव माने नक्कीच शिक्षकांच्या सर्व समस्या दूर करण्याचा आटोकाट प्रयत्न करतील, नव्हे पूर्णपणे त्यामध्ये यशस्वी होतील. यासाठी पुन्हा एकदा मतदारांना मी आवाहन आणि विनंती करते की आपण श्री महादेव माने यांना बहुमताने निवडून द्या.